पुरंदर हवेलीचे कार्यसम्राट आमदार संजय जगताप यांनी अनेक वर्ष महाराष्ट्राची सेवा केली असे संभाजी झेंडे, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुदामा पेंगळे, दत्ता आबा, महेश जेधे, लक्ष्मणदादा चव्हाण, माणिकराव झेंडे, प्रदीप अण्णा, हनुमंत पवार, तेजस्वीताई, राजेश काकडे, शिवराज दगडे, नामदेव बुचकुले, विश्वास जगताप, पुष्पराज जाधव, आबा मोकाशी, पोपट धायगुडे, राजू शाह, मदनराव चव्हाण, सुनीता काकी, गौरीताई, धीराज काकडे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी सुरुवातीलाच मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानते की एका विश्वासाच्या नात्याने आपण सगळ्यांनी मला लोकसभेला पुन्हा एकदा जी संधी दिली त्याबद्दल अतिशय विनम्रपणे मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. इलेक्शन हा एक काळ असतो, आता ते संपलंय, त्याच्यामुळे त्याच्याबरोबरचे विषय संपले. आता जुनं उघडत बसायचं नाही. काल मी माझा बदलू शकत नाही, पण माझा आज आणि उद्या मी बदलू शकतो. त्यामुळे इतिहासात मी फार काही रमत नाही. त्यामुळे माझी सगळ्या सहकार्याने आणि पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की लोकसभा संपली, त्याच्यावर त्याचे विषय संपले, नवीन उमेदीने कामाला लागूया आणि आपल्या भागाचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यासाठी एकत्र आपण सगळे काम करूया. आज मी खरं तर दत्ता आबांचं भाषण ऐकलं, मला खूप आनंद वाटला ते भाषण ऐकून. दत्ता आबांनी माझी एक गोष्ट सांगितली, ते म्हणले मला जाती जातीमधलं अंतरही माहिती आहे. म्हटलं हे खरं आहे.
मला कोण कुठल्या समाजाचा आहे माहितीच नव्हतं, कारण का माझा जन्मच एका अशा घरात झाला, पुरोगामी विचाराच्या घरात जन्म झाला आणि पुरोगामी विचाराच्या घरात माझं लग्नही झालं. त्याच्यामुळे असे विषय कधी आलेच नाही. आणि या इलेक्शनमध्ये एक गोष्ट मला सगळ्यात कौतुकाची वाटली की रिझल्ट, मला एका गोष्टीचा आनंद कोणी नाही आणि ती माझं आणि त्याचं नातं ते आमचं आहे, त्याच्यात कोणीच येत नाही, ना राजकारण येतं ना समाजकारण ना कोणी येत, हे वेगळं आहे आणि हे वेगळं आहे. आणि जेव्हा केंद्रात मी काम करायची तेव्हा दिल्लीतले सगळे आम्हाला सांगायचे की आता बघा असं होणार, तसं होणार, तसं होणार. आणि एक अदृश्य शक्तीला कारण नसतानाच आपण महत्त्व ठेवलं. ती आपली अंधश्रद्धा होती किंवा आपल्या विरोधकांची अंधश्रद्धा त्या अदृश्य शक्तीवर होती. त्यामुळे या जगामध्ये अदृश्य शक्ती नाही हे या इलेक्शननी दाखवून दिलं की अदृश्य शक्तीने किती आळ केला तर ह्या देश हा संविधानानेच चालतो आणि ह्याच ह्या देशाचा राजा हा मतदार राजाच आहे आणि तो गप्प बसतो, दूर थांबतो, तो लांबून बघत असतो सगळं. म्हणजे मला अजून आदरणीय पवारसाहेब इथे आलेली निऱ्याची सभा आठवते. मला एक दोन पत्रकारांनी सांगितलं होतं, बघा निऱ्यावर जास्त लक्ष ठेवा आबा, तुम्ही वा म्हणजे विटनेस आहात. मी तीन वेळा तरी यांना सांगितलं होतं की आबा बघा नीरा मला तुम्ही आहात विटनेस. या दोघांना सांगितलं होतं, मला बघा नीरा बघा जरा वाटतंय नाही काय करत, तुम्ही काळजी करू नका, व्यवस्थित होतंय. म्हणायचे आता सगळे म्हणतायत चला रामकृष्ण हरी. पण एक माझं स्वतःचं इलेक्शन ना हे सगळ्यांसाठी एक अभ्यासाचा विषय, हा माझ्यासाठी पण अभ्यासाचा विषय. माझा स्वतःचा एक गैरसमज तो यावेळेस बदलला. मला नेहमी वाटायचं की सगळे सत्ताची जागा आणि जर नेते आपल्या बरोबर असतील तर कोई अपने को हरा नहीं सकता. हे प्रूव्ह झालं. एक नेता माझ्याबरोबर नव्हता, एक सत्तेचं पद माझ्याबरोबर नव्हतं, सगळं विरोधात होतं. कशी काय जिंकली? ही तुमची ताकद आहे. तर ही तुम-, मी कोणामुळे निवडून आले तर ह्या देशातल्या मायबाप जनतेमुळे निवडून आले. नेता कोण बनवतो? जनता बनवते. ज्या दिवशी तुमची जनतेशी नाळ तुटते ना त्या दिवशी तुमचा झाला कार्यक्रम. आणि म्हणून मी माझं इलेक्शन नेहमी मला, मी जेव्हा पहिल्यांदा निवडून गेले ना लोकसभेला, तेव्हा कोलते साहेबांना आठवत असेल की आदरणीय पवार साहेबांनी मला एकच गोष्ट सांगितली होती, पार्लमेंट आपली जुनी बिल्डिंग जी कधी आजपर्यंत गळलेली नाही. खरंच आहे, आम्हाला वाईट वाटतं हो. ते बघा तुम्ही कशा अभिमानाने गावात बसलाय की आपली आस्थेची जागा आहे, तसं हे तुमच्यासाठी मांडव हा मंदिर महत्वाचं आहे. तसं आमच्यासाठी लोकशाहीचं मंदिर म्हणजे आमची पार्लमेंटची बिल्डिंग आहे. आम्ही संसदेत जेव्हा चढतो ना तेव्हा आम्हाला वाटतं की हो हे पण एक मंदिरच आहे आणि न्याय न्यायाचं मंदिर आहे. या न्यायाच्या मंदिरमध्ये जाताना जेव्हा बालड्या आणि असलं चाललं होतं आम्हाला नाही आनंद वाटला. म्हणजे विरोधक म्हणूनही मला मजा नाही आली. ती कसं येईल? तुम्हाला आवडेल तुमचं हे मंदिर गळायला लागलं तर? ही आस्थेचा विषय आहे.
त्याच्यामुळे मला हा जसा माझा, माझी जशी पांडुरंगावर श्रद्धा आहे तशी माझी संविधानावरही तेवढीच श्रद्धा आहे. त्याच्यामुळे समतेची भाषा कुणी कुठून येते? ज्या संतांच्या भूमीचा तुम्ही उल्लेख केला, अहो आम्ही संतांच्या, म्हणजे मला कधी कधी वाटतं की आपणच थोडे अडाणी आहोत का? सातशे वर्षापूर्वी या संतांनी जो पुरोगामी विचार वाढला होता, महिलांना समान अधिकार आत्ता आपला समाज जेमतेम देत आहे. सातशे वर्षापूर्वी क्रांती घडवली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा पांडुरंगाचं काय मला कौतुकच वाटतं त्या देवाचं, हा जगातला एक देव आहे तो म्हणतो माझ्याकडे येऊ नका, चांगली कर्म करा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईन, तुम्ही माझ्याकडे यायची गरज आहे. कुठला देव असं म्हणतो? हा पांडुरंगच म्हणू शकतो. म्हणून माझा त्या पांडुरंगावर माझं तर प्रचंड प्रेम आणि श्रद्धा आहे. पण नेहमी त्याच्यामुळे जेव्हा हे इलेक्शन झालं की येतातच अशी अंगावर असं वाटतं, हो बाई खरंच त्यांचं हे सगळं बरोबर. आणि ते आम्हाला जेव्हा सांगायचे, आता प्रभू श्रीराम, मी कधीही प्रभू श्रीराम म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते. मी कधीही प्रभू श्रीराम म्हणत नाही, कारण का तो मर्यादा पुरुषोत्तम राम आहे. तुम्हाला मर्यादा शिकायची असेल ना तर प्रभू श्रीरामाला देव माना. ही फक्त श्रद्धेचा विषय नाही, तो मर्यादेचा विषय. आणि कुठलीही मर्यादा.
यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष आपल्या नीरापासून शिवतक्रार आपल्या वाडीपर्यंत त्या ठिकाणी रखडलेल्या रस्त्याचं भूमिपूजन, त्याचप्रमाणे मुसलमान आळी जोड रस्त्या मार्गाचं भूमिपूजन, विविध विकास कामांचं भूमिपूजन, त्याचप्रमाणे नीरा गावच्या स्मशानभूमीचं सुधारणा असेल, महिला स्टिचिंग मशीन असेल, अशा विविध विकास कामांच्या निमित्ताने खरं म्हणजे आज आपल्या या नीरा पंचक्रोशीमध्ये बारामती लोकसभेच्या संसदरत्न आपल्या सर्वांच्या आवडत्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे या आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी आल्यात आणि आत्ताच त्यांच्या शुभ हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या रस्त्याचा आता होऊ घातलाय. या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय ताई असतील, आदरणीय झेंडेसाहेब असतील, आदरणीय सुदामाप्पाजी इंगळे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय झेंडे पाटीलजी असतील, काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपांना कोमन असतील, माझ्या अगोदर ज्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित केलं ते आदरणीय दत्ता आबा असतील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोलते, या ठिकाणी उपस्थित आदरणीय चव्हाणदादा आमचे मार्गदर्शक आणि आपल्या गावचे माजी सरपंच आदरणीय चंद्रकाका धायगुडे, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे मार्गदर्शक जेधे तात्या, आदरणीय संदीपजी धायगुडे आपल्या गावचे स-, सरपंच आणि प्रथम नागरिक आदरणीय काकडेताई, उपसरपंच राजाभाऊ, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र आणि ग्रामपंचायतीचे सदस्य आदरणीय संदीपजी धायगुडे, मार्केट कमिटीचे डायरेक्टर आदरणीय विक्रमजी दगडे असतील, शहासाहेब असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय
ॲव्हरेज थोडं कमी डिस्प्ले असल्यामुळे.
मार्केट कमिटीचे माजी डायरेक्टर आदरणीय काळाने दादा असतील, आदरणीय विठ्ठल आबा असतील माजी सभापती, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे माजी सभापती गिरीश नाना या ठिकाणी उपस्थित आहेत, हनुमंतरावजी पवार आहेत, मांडकीचे सरपंच आदरणीय भाऊ आहेत, महेंद्रजी बाबर या ठिकाणी आहेत, पिंपऱ्याचे माजी सरपंच या ठिकाणी आहेत, त्याचप्रमाणे जेऊरगावचे आमचे सहकारी आदरणीय धुमाळभाऊ या ठिकाणी आहेत, काळेताई आहेत, खुलते काकी, त्याचप्रमाणे आदरणीय कुंजील ताई, गेदेताई, काळेताई, सर्वच मंडळी, धायगुडेताई या ठिकाणी आपण सगळेजण आपल्या नीरा सोसायटीचे चेअरमन आदरणीय धायगुडे भाऊ असतील या ठिकाणी उपस्थित, दौंडचे आदरणीय माळवसकर काका असतील, आदरणीय गायकवाड साहेब असतील, आदरणीय अशोक भाऊ मार्केट कमिटीचे डायरेक्टर असतील, सगळ्यांच्या उपस्थितीत सिकंदरभाई असतील, जावेद असतील, त्याचप्रमाणे अभिजितजी धायगुडे, त्याचप्रमाणे राहुरी असतील, सर्वच अभिजितजी असतील, सगळ्यांच्या वतीने मी सुरुवातीला ताईंचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
हा पाचशे प्लस आहे.
खरं म्हणजे नावं सगळ्यांची नोंदवून घ्यायचं म्हटलं तर बराच वेळ लागेल, परंतु आपल्या सगळ्यांच्या वतीने कोठाड्या काकी आहेत या ठिकाणी, काकी नाही तर रागाने बघतात. त्यांना त्या ठिकाणी लोकसभेवरची निवड झाल्यानंतर सगळ्यात पहिलं काम ताईंच्या माध्यमातून जर काही झालं असेल तर आपल्या सगळ्यांना मिळालेला जो हा नऊशे पासष्ट पालखीचा नॅशनल हायवे आहे, त्या हायवेवरती अनेक काळ नीरा, शिवतक्रार, पिंपर ह्या सगळ्याच गावांच्यासाठी आपल्याला सगळ्यांना आर ओ बी म्हणजे रेल्वेवरती ओव्हरब्रिजची आवश्यकता होती, त्याची मंजुरी, त्याचप्रमाणे आपल्या नीरा गावामधील मशिदीतून पलीकडे जाणाऱ्या आणि शेतकऱ्यांनी पलीकडे जाणाऱ्या व्यक्तींच्यासाठी अंडरपास रोडची, अंडरपास ब्रिजची जी गरज होती, त्या दोन्ही गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा ताईंनी त्या ठिकाणी त्याला मंजुरी दिली. त्याबद्दल निरेकर ग्रामस्थांच्या वतीने, पिंपरेकर ग्रामस्थांच्या वतीने, सगळ्यांच्याच वतीने आपल्या मी ताईंना
विविध विकास कामाच्या भूमिपूजनासाठी आपल्या इथे आपल्या भागाच्या लाडक्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे तसेच आपल्या पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजय जगताप सर, त्यानंतर कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच ज्येष्ठ आदरणीय, आज शिव शिरातून नीरा शिवतक्रार गावच्या ज्या रस्त्याचे भूमिपूजन केले, खरं तर हा बऱ्याच वर्षापासूनचा प्रलंबित रस्त्याचे हे काम होते. आज खरंच एक असं म्हणावं वाटतं की जेव्हा दोन हजार एकवीसला आमची बॉडी आली त्यावेळेसच आम्ही तो ठराव दिला होता, पण काही कारणास्तव तो ते काम आता पूर्णत्वास येत आहे. आणि नीरा शिवतक्रार गावच्या रस्ता.
या विभागाचे आपल्या खासदार
ज्यांनी संसदेत आपल्या मतदारसंघाचं महाराष्ट्राचं नाव गाजवलं त्या संसदरत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, आपल्या तालुक्याला एक चांगलं नाव देण्याचं काम करण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, या विकास कामात ज्यांचा हातभार आहे ते या तालुक्याचे आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब, आदरणीय संभाजीराव झेंडे, आदरणीय सुदामाप्पा अण्णा, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय लक्ष्मणदादा चव्हाण, माननीय चंद्ररावजी धायगुडे, माननीय शिवाजीरावजी लकडे, भाऊसाहेब धायगुडे, माननीय गोविंदभाऊ जेधे, कल्याणराव, राजेश शहा, वाहिल्यावरून आलेले सर्व मनसेचे जमलेले सर्व वडीलधारी मदननाना, वडीलधारी आणि भाऊ आणि बहिणी, आज कोट्यावधी रुपयाचा निधी सहजपणानं आपल्या पदरात टाकून ही दोन माणसं आपल्या इतर कामासाठी निघून जातात. त्यामुळे ह्या कामाच्या आठवणी, त्याची जाणीव आपल्याला कायमस्वरूपी राहायला पाहिजे. मला ताईंना एक सांगायचं आहे, ताई, हे निरा शिवतक्रारचं मूळ गावठाण शिवतक्रार. शिवेवरून ह्या तीन गावांचा वाद झाला, गोळीचे, निंबूल, पाडेगाव, पिंपरे, आणि हे गाव निर्माण झालं आणि त्यानंतर शिवतक्रार गाव वसलं येतं. इथं लकडे, धायगुडे, बंडगर, जेधे, चव्हाण, ढावरे, पाटुळे ही सगळी माणसं गुण्या गोविंदांना नांदतात. ह्या गावची दुसरी प्रथा सांगतो की इथं भावकीतली आत्तासुद्धा काही ठिकाणी सुतक पाळत नाहीत, पण इथं मात्र कुठलाही माणूस गेला तर तीन दिवसाचं सुतक ह्या गावात पाळलं जातं. मग तो मुस्लिम समाजाचा असो, हरिजन असो, धनगर, माळी, मराठा कुठल्याही समाजाचा असला तर हे गावपण जपण्याचं काम ह्या सगळ्या जुन्या माणसांनी सगळ्या केलेलं आहे. हे गावपण आता आजूबाजूच्या गावाला राहिलेलं नाही, राजकारणामुळं सगळं हे विखुरलं गेलेलं आहे. पण फार थोडी गावं अशी आहेत की जिथं अजूनही जुन्या माणसांच्या शब्दाला किंमत आहे. हा जो समोरचा पार आहे तिथं मारुतराव लकडे, जिथं शोभा लकड्यांचे वडील, दशरथदादा धायगुडे, काका पाटील असतील, लक्ष्मणदादा, संपतराव बनगर, बाळासाहेब लकडे, ही सगळी माणसं पाराव बसायची आणि गावातला कुठलाही प्रश्न ह्या रस्त्याच्या पुढं कधी गेला नाही. गावातला वाद, कधी विवाद, मतभेद हे सगळीकडेच आहेत, पण ह्या बॉर्डरच्या पुढं कधी ह्या माणसांनी, काका पाटलांनी यांनी जाऊन दिलेलं नाही. हे गावाचं गावपण जपण्याचं काम ह्या गावाने केलेलं आहे. मूळ गावठाण ही आहे. निरेत जी आत्ता सगळा विकास तुम्हाला दिसतो, मराठी शाळा, हायस्कूल, मस्जिद, कब्रस्तान, ताई हा चौऱ्याऐंशी एकराचा गट ताई चौऱ्याऐंशी एकराचा गट चव्हाणांचा होता आणि इथल्या सगळ्या जागा दान म्हणून जसंच इथलं ह्यांच्या.
त्या ठिकाणी आपल्या लोकसभेच्या लोकप्रिय आणि संसदरत्न खासदार आदरणीय सुप्रियाताईजी सुळे या तालुक्याचे भाग्यविधाते आणि खरं तर आतापर्यंतचे झालेले सर्वात लाडके आमदार आणि भावी आमदार आदरणीय संजयजी जगताप, व्यासपीठावर उपस्थित असलेले या नीरानगरीचे प्रथम नागरिक आदरणीय सौ तेजश्रीताई काकडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले दोन्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, आम पक्षाचे अध्यक्ष, रिपाई रिपाईचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच जण, समोर बसलेले माझे सर्व सहकारी, माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ. ताई, खरं तर दोन दिवसापूर्वी अत्यंत देखणा असा सोहळा या नीरा शिवतक्रारमध्ये झाला. हेवा खास विशेष बाब म्हणजे इथली तरुण पिढी, या तरुण पिढीने हा सोहळा पार पाडला आणि इतका प्रचंड मोठा सोहळा होता. यात्रेचं स्वरूप या ठिकाणी सात दिवस या ठिकाणी आलं होतं. कौतुक करावं तेवढं थोडं या नीरा शिवतक्रार गावचं. मनापासून आपल्याला खरं तर नमन करतो की असे आध्यात्मिक बैठक गावामध्ये जर असेल तर गाव कुठल्याही प्रकारचे दिशाहीन, दिशा भटकणारा होत नाही, हे निश्चितपणे या ठिकाणी.
आपण नीरा शिवतक्रार येथे जमलो आहोत. आज आपल्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते आज आपण रस्त्याचं भूमिपूजन केलेलं आहे असं मी डिक्लेअर करतो.
आम आदमी पक्षाचे तालुका अध्यक्ष दत्तात्रेय कड, नीरागावच्या सरपंच सौ तेजश्रीताई काकडे, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संभाजी नाना काळाने, त्याचप्रमाणे माजी सभापती विठ्ठलाबा मोकाशी, आपल्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय लक्ष्मणदादा चव्हाण.
आहे पुढं दगडे वस्ती आहे, कोळे वस्ती आहे, पोकळे वस्ती आहे, भाईचा म्हणजे हा वाड पूर्ण वाड्यांनी विखुरलेला आहे. त्याच्यामुळे या वाडला मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागतो आणि हा निधी आपल्या सर्वांच्या सर्वांच्याच प्रयत्नातून आपण उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व सर्वांचे मी मनापासून.
बघितलेच असेल, खूप दुरवस्था झालेली आहे. या रस्त्यानं ताई महात्मा गांधी विद्यालयाचे विद्यार्थी, कर्मचारी, सरकारी दवाखाना आहे, सरकारी दवाखान्याचे सर्व कर्मचारी आणि पेशंट आणि या शिवतक्रार गावातील सर्व ग्रामस्थ ये जा करत असतात. हा दळणवळणाचा रस्ता आहे. या रस्त्यानं येत असताना सर्वच ग्रामस्थांना, म्हणजे ज्येष्ठ ग्रामस्थ असतील, सर्वांना खूप त्रास सहन करावा लागत होता. पण आज बारामती लोकसभा मतदार